Buldhana जिल्हा, एक ओसाड परिसर आणि त्या रात्री अचानक गायब झालेलं एक दाम्पत्य. पदमसिंग दामू पाटील आणि त्यांची पत्नी नम्रता तेलंगणातून जळगावला लग्नाला निघाले होते. संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी त्यांचा शेवटचा फोन आला आणि त्या कॉलनंतर दोन्ही फोन अचानक बंद, लोकेशन गायब, कुठे सिग्नल नाही, कुठे प्रतिसाद नाही. त्यांना ओळखणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला, ते कुठे गेले? लग्न ठिकाणी पोहोचायलाच हवं होतं, पण ते आलेच नाहीत. रात्री उशिरा कुटुंबियांनी nandura पोलिसांना मिसिंगची तक्रार केली आणि मग सुरू झाला एक मोठा शोध. शुक्रवारी पहाटेपासून पोलिसांनी इंच इंच तपासायला सुरुवात केली. CCTV तपासले, फोन रेकॉर्ड्स तपासले, टोल प्लाझा फुटेज तपासलं. त्यांची कार शेवटची तारोडा टोल प्लाझा ओलांडताना दिसली. त्यांच्या मोबाईलची लोकेशन वडनेर भोलजीजवळ येऊन थांबली. आणि मग शनिवारी सकाळी गावकऱ्यांनी एक धक्कादायक दृश्य पाहिलं. झुडपांनी झाकलेली, कोणीच न वापरणारी एक विहीर. विहिरीजवळ पोलिसांना दिसल्या अस्वाभाविक टायरच्या खुणा, ओढल्यासारख्या रेघा, माती खोलवर खोदलेली. रस्त्यावर कुठेही अपघाताचे चिन्ह नाही. गाडी अचानक हायवेवरून इतकी दूर कशी आली? मोबाईल एकदम बंद का झाले? क्रेन बोलावण्यात आली. विहिरीच्या अंधारातून हळूहळू वर येऊ लागली ती पांढरी कार आणि आत दोघांचेही मृतदेह. SP Nilesh तांबे म्हणाले, पहिल्या नजरेत ही घटना गाडीचा ताबा सुटल्यासारखी दिसते, पण खरे कारण पोस्टमॉर्टेम नंतरच कळेल. 2 दिवसांचा शोध, कुटुंबियांची काळजी, सोशल मीडियावर मोहीम आणि शेवटी असा शेवट. कुटुंबाचा एकच आरोप, हा अपघात नाही, ही हत्या असू शकते. एक दाम्पत्य, एक विहीर आणि एक रहस्य, ज्याची उत्तरं अजूनही दडलेली आहेत. फॉलो करा Vistar Marathi, खरी बातमी, भावना आणि सत्य marathi.